रोल.
कालपासून वसई विरार परिसरात पावसानं हजेरी लावलेली आहे. थांबून थांबून पाऊस पडत आहेत. नालासोपारा विरारमधील सकल भागात पाणी साचलेलं आहे. तर इकडे सध्या मी मुंबई अहमदाबाद महामार्गावर जे तुंगारेश्वर फाटा आहे त्या ठिकाणी उभा आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गामध्ये दोन राज्यांना जोडणारा मार्ग आणि त्या राज्याच्या महामार्गाची जर तुम्ही हालत पाहिली, जवळपास गुडघाभर पाणी इथे साठलेलं आहे आणि वसई विरार शहर महानगरपालिकेची जी टीम आहे आपत्कालीन व्यवस्था म्हणजे हे पाणी हे दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. नुकताच या रस्त्याचं जे आहे की कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आणि अशावेळी पाणी निचरा करण्यासाठी ठेकेदाराने कुठल्याही उपाययोजना न केल्याचे दिसून येते. हा एक स्पॉट आहे मुंबई अहमदाबाद महामार्गावर. तुम्ही पाहिलं तर अगदी दहिसर चेक नाक्यापासून गो ते डहाणूपर्यंत अशा काही स्पॉट आहे की त्या स्पॉटवर अशा प्रकारे पाणी साठलेलं आहे. जर अहमदाबाद महामार्ग दोन राज्यांना जोडणाऱ्या महामार्गाचे असे हाल होत असतील तर नेमकं प्रशासन करतंय का हा सवाल उपस्थित झालेला आहे. एकीकडे हायवेवर पाणी निचरा करण्याची जबाबदारी ही हायवे अथॉरिटीची असते, परंतु असं असताना वसई विरार शहर महानगरपालिका जी आहे की पाणी निचरा करण्याचा प्रयत्न करत आहे. भर रस्त्यामध्ये अशा प्रकारचं पाणी साठलेलं आहे, त्यामुळे सुसाट येणाऱ्या वाहनांना या पाण्याचा अंदाज येत नाही आणि अनेक अपघात देखील होत असतात. सकाळपासून अशा प्रकारचं पाणी साचलंय आणि पोलीस देखील इकडे चोख बंदोबस्त आहे की जेणेकरून वाहनांना योग्य दिशा दाखवली जावी, कारण की मध्येच पाणी साठत असल्यामुळे वाहनं जी सुसाट शंभर सव्वाशेच्या वेगाने येतात आणि पाण्यामध्ये गाडी जोरात जाते, त्यामुळे पोलीस इकडे इकडे लोक वाहनांची गती मंद करण्यासाठी इथे उभे आहेत. अशा प्रकारे हाल आहे. सध्या पाऊस हा संथ गतीने सुरू आहे, परंतु मुसळधार पाऊस जर सुरू झाला तर ह्या महामार्गाचे आणखीन काय हाल होतील हे वेगळं काही सांगायला नको. आज वसई विरार परिसराचा हायवे परिसरात सी एम म्हणजे जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते स्वतः इथे येणार आहेत. देवेंद्र फडणवीस वसई स्टेशन परिसरात देखील येणार आहेत, त्यामुळे चोख पोलीस बंदोबस्त आहे. आणि अशा प्रकारे जर हायवेवर पाणी साचत असेल तर मुख्यमंत्री साहेबांनी जातीने लक्ष द्यावं की याच्यावर काहीतरी उपाय करावा. एच पी लाईव्हसाठी आणि पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.
तुम्ही जरा राहा थोडा. तुम्ही तुम्हाला पण.